चला सामना चालू करायचा आहे. पंचांनी आदिस्तीचा बॅट्समनचे नावं सांगायचे आहेत. आदिस्तीचे बॅट्समन सुनील नवाळे या संघाचे वरिष्ठ खेळाडू आहेत. तसेच वाईट प्लस 1 अशा 2 धावा वाईट आहे. आणि जबरदस्त क्षेत्ररक्षण अतुल कडून. एक या आदिस्ती संघासाठी पाठीराखे आहेत ते सुनील नवाळे तसेच आनंद नवाळे, खरोखर चांगले पाठीराखे, कित्येक वर्ष आपल्या मुलांच्या मागून नेहमी पाठी असतात. निलेश नवाळे, अशी जर माणसं असतील नक्कीच खेळाडू चांगले घडतील, कारण आदिस्ती क्रिकेट क्लब बोललं तर कित्येक वर्ष हे नाव गाजलेलं आहे आणि त्याची धुरा अजूनपर्यंत सांभाळून ठेवली या 3 खेळाडूंनी, निलेश तसेच सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू, खरोखर चांगली गोलंदाजी करतोय तो गणेश. आणि पुन्हा एकदा एक धाव डिक्लेअर बॉक्स मध्ये. आपल्या मुलांच्या मागे एक खेळाडू घडवण्यासाठी किती मेहनत करावी लागते ते आनंद नवाळे यांना नक्कीच माहित असेल. आजही त्यांनी स्वतः बाहेर राहून मगाशी 2 मॅच मध्ये खेळले होते ते. पुन्हा एकदा खणखणीत 2 धावा, या 2 फटक्यामध्ये 2 धावा झाल्यात. धावसंख्या झाली ती 7.
हाय हाय.
7 धावा झाल्या त्या आदिती संघाच्या. पुढचा गोलंदाज तो युवराज आपल्या संघासाठी किती धावा आणि वाईटचा इशारा +1 अशा 2 धावा. 9. चांगली सुरुवात केली त्या आदिस्तीकडून. पुन्हा एकदा 2 धावा, धावसंख्या झाली ती 11.
चांगलं क्षेत्ररक्षण, खरोखरच चांगलं क्षेत्ररक्षण पंकजकडून. चांगली फलंदाजी करतायत ते आदिस्तीचे खेळाडू. चांगले एक दोन एक दोन धावाकडून स्कोर बोर्ड हलता ठेवतात ते आदिस्तीचे खेळाडू. नक्कीच त्यांचे परिश्रम दिसतात या बॅटिंग मधून. युवराज थोडासा अजून सूर गवसला नाही युवराजला आणि पुन्हा एकदा ब्लॉक होलचा मारा केला युवराजने. धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या झाली ती 13. पुन्हा युवराज तयार, पाहूया आपल्या संघासाठी. सुंदर रनिंग the between, एक धाव, या एक धाव धावसंख्या होते ती 14. पुढचा चेंडू युवराजचा, पाहूया आपल्या संघासाठी. आणि मला वाटतं बोल्ड, काहीच समजलं नाही, एवढ्या स्पेस मध्ये बॉल आला, जोरादार बॉल आला या युवराजच्या. खरोखर चांगली गोलंदाजी, कित्येक मला वाटतं 3-4 वर्ष बघतोय मी गोलंदाजी, एक दिवसेंदिवस त्याचा पेस वाढतच चाललाय. धावसंख्या झाली ती 14. पंकज पंकज पाहूया आपल्या संघासाठी. आणि मला वाटतं हर्षल, वाईटचा इशारा पंचांचा. चांगले पंच आम्हाला लाभले ते श्यामा, संजय आणि प्रथमेश. पुन्हा एकदा चांगला फटका होता, एक धाव घेण्यात यशस्वी झालाय तो. रनिंग बिटवीन चांगली आहे या मुलांची, खरोखर चांगले खेळाडू आहेत. नक्कीच हे पुढे आपल्या संघासाठी चांगले योगदान देतील. आणि आदिस्तीमधून नक्कीच खेळाडूंची भरणा असतो, चांगले खेळाडू घडवले जातात. आणि छटकने टॅप मारलेला आहे आणि हा चौकार. चांगली फलंदाजी करतो तो सिद्धेश, मला तो खरोखर चांगली फलंदाजी करतोय तो सिद्धेश. एकदम खोदून काढला बॉल होता आणि टॅप मारली, सुंदर चौकार मारला पंकजच्या बॉलवरती. पाहूया पुढचा चेंडू पंकजचा, पुन्हा एकदा चौकार. 4 धावा आहेत, पंचांनी डिक्लेअर केले का? चौकार आहे, चौकार. हो.
सिद्धार्थ खरोखर चांगली फलंदाजी करतोय तो सिद्धार्थ. एक दोन्ही चेंडू चांगले होते, उत्कृष्ट चेंडू होते, परंतु चौकार मारण्यामध्ये यशस्वी झाला तो सिद्धार्थ. पुढचा चेंडू पंकजचा, थोडंसं महागडं षटक ठरताना इथे पंकजचं, तरी पण तो नक्कीच चांगली फलंदाजी करतोय तो सिद्धार्थ. आणि पाहूया आपला शेवटचा चेंडू घेऊन पंकज. सुंदर क्षेत्ररक्षण केलंय ते आणि धावबाद झालाय तो सिद्धार्थ. धावसंख्या 2. जिंकण्यासाठी 15 चेंडूमध्ये 28 धावांची गरज देवगडवाडी संघाला. चांगली फलंदाजी केली सिद्धार्थने, त्याचप्रमाणे त्याला चांगली साथ दिली ती युवराज आणि नंद्या मैदानामध्ये ओपनिंग जोडी. 15 चेंडूमध्ये 28 धावांची गरज आहे. नक्कीच या खेळाडूमध्ये क्षमता आहे की ते एखादी मॅच जिंकू शकतात, परंतु चांगली फलंदाजी केली आहे ती. चला निलेश नवाळे पहिला सामना करतील ते नंद्या गुरव यांचा. नंद्या गुरव एक आक्रमक फलंदाज, नक्कीच आपल्या संघासाठी योगदान देतील. आणि खणखणीत टॅप मारलाय पहिलाच चेंडूवरती, 4 धावा. मगाचपासून बॅट चालत नव्हती, परंतु आता सुरुवात त्याने जबरदस्त केली आहे. नंदकुमार गुरव अफलातून बॅट्समन, एक आवडता माझा बॅट्समन, एक ऑलराऊंडर. आणि पुन्हा एकदा हा खणखणीत चौकार. मगापासून बॅट शांत होती 2 मॅच मध्ये, परंतु नंद्याने आता स्वतःवरती मॅच घेतली आहे. 2 चेंडू 2 चौकार मारले, 8 धावा. निलेशला काही सूर गवसत नाहीये. 2 चेंडू 2 चौकार मारले ते. आणि पुन्हा एकदा डॉट बॉल. हर्षल चांगली किपिंग करतोय हर्षल. निलेशला आता ना तर टप्पा गवसलाय, नक्कीच त्याने चांगला डॉट बॉल काढलाय. पुन्हा एकदा 2 धावा. धावसंख्या झाली ती 10. 4 चेंडू मध्ये 10 धावा, अजूनही 18 धावांची गरज.
12 चेंडू आणि 11 धावांची गरज. 11 चेंडू आणि 12. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, काही चेंडू समाधान आहे नंदाला आणि धाव निर्धाव चेंडू. धावसंख्या झाली ती 10.
आरामात तो खेळणार रे, खेळ खेळ बिंदास खेळ.
पुढचा चेंडू खरोखरच युवराज आणि मारा करणार तो
हा
सुंदर टॅप, परंतु एक धाव फक्त. आनंद नवाळे यांच्या हातामध्ये चेंडू, एक धाव. 9 धाव, 9 चेंडू मध्ये 17 धावांची गरज. लहानपणीमध्ये खेळायचा ना तुझ्याबरोबर.
Batting batting.
आणि निर्धाव चेंडू, निलेश चेंडू पकडला असता तर एक धाव नक्कीच वाचली असती. थोडस गेम फोकस करायचं आहे आणि संयमाने गोल फलंदाजी करायची ती मॅच विन तर नक्कीच तुम्हाला इथे मान सन्मान नक्कीच मिळेल. दोन्ही बॉलर पण चांगला आहे, बॅट्समन पण चांगला आहे. पाहूया कोण बाजी मारतोय तो. आणि पुन्हा एकदा टॅप मारलाय. झाले ते 16, अजूनही 12 धावांची गरज.
7-12 ना, 7-12 आरामात.
7-12 बघायला गेलं तर स्वप्नीच्या नावावरती आहे, परंतु मॅच ही जिंकायची असेल तर नंदकुमारला खेळायला लागेल 7-12 साठी. नक्की 7 चेंडू आणि 12 धावांची गरज.
हा
आणि पुन्हा एकदा 2 धावा, 10, 6 चेंडू आणि 10 धावांची गरज. खरोखर चांगली गोलंदाजी करतोय, त्याला एक नावा दिला फलंदाज. आणि हा खणखणीत चौकार.
शाबास नंद्या. शॉट शॉट ए 5-6.
5 चेंडू आणि 6 धावांची गरज. सामना थोडासा रंगतदार होणार नक्कीच, कारण या चेंडूवर जर चौकार गेला नसता तर थोडंसं टेन्शन आलं असतं देवगुरवाडी संघाला. आणि आता 5 चेंडूमध्ये 6 धावांची गरज. सिद्धार्थ मला वाटतं बॉलिंगसाठी येतील. हा जर चौकार वाचवला असता तर नक्कीच थोडंसं प्रेशर आलं असतं नंदकुमारवरती, परंतु नंदकुमार हा प्रेशर करणारा व्यक्ती नाहीये, तो खेळाडू नाहीये. त्याच्यासोबत मी कित्येक वेळा ओपनिंगला पण येतो बॅटिंग ओव्हरमध्ये, तर नंदकुमार एकदा असला समोर की मला नक्कीच त्याची भीती नसते, कारण तो स्वतःचा नॅचरल गेम करतो आणि आताही त्याने तसं दाखवलंय. आणि हा खणखणीत चौकार, धावसंख्या 4 ने वाढते. 4 चेंडूमध्ये 2 धावांची गरज.
जबरदस्त गोल फलंदाजी केली ती नंद्याने आणि पुन्हा एकदा टॅप मारला आणि दोन चेंडू दोन टॅप मारून चौकार नोंदवला आणि जे विजयी संघ झालाय तो देवी गुरववाडी संघ. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन आणि पराभूत संघाचं खूप खूप शुभेच्छा.